हे बघा मंडळी, तुम्ही पहिल्यांदा जरी ही शंकरपाळी बनवायला घेतली असेल ना तर तुमची शंकरपाळी बिघडणार नाही आहे किंवा खराब होणार नाही आहे. तेलात तर ही शंकरपाळी बिलकुलही विरघळणार नाही आहे, पण तोंडामध्ये 100% विरघळण एवढी चविष्ट आणि टेस्टी शंकरपाळी बनती. खूप सारी लेरदार आणि बिस्किटाहूनही खुसखुशीत ही शंकरपाळी बनते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी घेतलेली आहे 2 वाटी जाड साखर आहे, ही 2 वाटी भरून घेतलेली आहे. 2 वाट्या दूध घेतलेलं आहे. आता ही साखर ह्या दुधामध्ये आपल्याला विरघळून घ्यायची आहे. तर इथं 2 वाटी मी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर अजून थोडं गोड हवं असेल तर अजून अर्धी वाटी साखर वाढवली तरीही चालेल. साखर विरघळल्यानंतर इथं जाड रवा घेतलेला आहे अर्धी वाटी मी, तर तो रवा पण असा मिक्स करून घेतला आहे. नंतर तूप घेतलं आहे मी इथं अर्धी वाटी, अर्धी वाटीच तूप घ्यायचं, याच्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही, नाहीतर तेलामध्ये शंकरपाळी गेली तर 100% ती विरघळणार, म्हणून प्रमाणशीर इथं तूप वापरायचं आहे. आता हे मिश्रण आहे ना ते पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून आपल्याला 2 तास असं रेस्ट करायला ठेवायचं आहे. म्हणजे त्यातला जो रवा आहे तो एकदम फुलून वरती येते, म्हणजेच आपल्या शंकरपाळी खुसखुशीत होतात. मग आता इथं 2 तास मी रेस्ट करायला ठेवलं होतं. त्यानंतर आहे ना 2 तासानंतर मी याच्यामध्ये 8 वाट्या मैदा टाकलेला आहे. म्हणजे वाटीचं प्रमाण सांगते, ज्यांनी साखर वगैरे घेतलेली आहे तेच प्रमाण सांगितलेलं आहे. आणि वजनी म्हटलं तर 1.5 किलो मी हा मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा चांगला आणि मस्त असं त्या मिश्रणामध्ये हे मैदा मळून घ्यायचा. मैदा मळताना बिलकुलही असा जोरजोरात मळायचा नाही आहे, हलक्या हाताने मळून घ्यायचा मैदा. आणि परत अर्धा तास मी रेस्ट करायला ठेवलं होतं आणि मस्त इथं पीठ भिजलेलं आहे. आता याच्यातला एक उंडा मी काढून घेते आणि हा उंडा आहे ना मी असा पोळपाटावरती लांब करून घेत आहे. आता हे लांब केलेल्या उंड्याच्या आपल्याला चपात्या बनवायच्या आहे छोट्या छोट्या. तर त्याचे मी पोर्शन कट करून घेते 4 असे, जसे आपण छोट्या छोट्या चपात्या बनवतो ना तशा. पण एवढंच आहे का, ह्या चपाती बनवताना जी पहिली चपाती आहे ती थोडी मोठी बनवायची आणि 3 चपात्या छोट्या छोट्या बनवायच्या. तर इथे बघा मी जी पहिली चपाती आहे ती पहिली मोठी बनवून घेते आणि नंतर आहे ना 3 चपात्या छोट्या बनवते. आता इथे आहे ना आपल्या चारही चपात्या मी अशा मस्त अशा लाटून घेतलेल्या आहे आणि साईडला ठेवलेल्या आहे. आणि जी पहिली चपाती आहे ती मोठी लाटलेली आहे, एकावर एक चपात्या मी चारही ठेवून घेतल्यात. आणि जी पहिल्यांदा जी मोठी चपाती लाटली होती ना त्याची अशी दुमडी करायची आहे आपल्याला, म्हणजेच 3 चपात्यांनाही चौथीवाली मोठी चपाती कवर करून घ्यायची.
आता ह्या चपात्या आपल्या कवर करून झालेल्या आहे. तर आता लगेच आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. तर ही लाटताना ना आपल्याला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे जे चिटकणार नाही आहे. आणि चपाती लाटताना अशी जोर जोर जोरात नाही लाटायची आपल्याला, हलक्या हाताने लाटून घ्यायची आपल्याला, म्हणजे लेयर्स खाली दबणार नाही, कारण की आपण आतमध्ये चपात्या त्याच्यावर सेट केलेल्या आहेत. तर मस्त अशी हलक्या हाताने ही चपाती लाटून घेतलेली आहे. आणि त्याची मी तुम्हाला जाडी दाखवते लाटल्याच्या नंतर किती जाड आपल्याला ठेवायची आहे ती. तर इथं मी बघा एवढ्या जाडीची चपाती ठेवलेली आहे. तर याच्यापेक्षा पातळ पण करायची नाही आणि याच्यापेक्षा जाड पण नाही करायची. आता याच्या कडा आहेत ना आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे चारही बाजूकून कट करून याचा एक चौकोन बनवायचा आहे. चौकोन याच्यासाठी बनवायचा आहे आपल्याला, ज्या आपण शंकरपाळ्या कट करू ना ते एकसारखे येतात, मग वाकड्या तिकड्या येत नाही आहेत. इथे मी चौकोन कट करून घेतला आहे. लगेच त्याला अशा आपल्याला जेवढ्या रुंदीच्या शंकरपाळ्या कट करायच्या ना तेवढ्याच हिशोबाने आपल्या म्हणजे एक एक इंच सोडून कट करून घ्यायच्या उभ्या. आता उभ्या कट करून झाल्याच्या नंतर आहे ना लगेच आपल्याला आडव्या पण कट करायच्या आहेत. तर मी इथे ना थोड्याशा रुंदीला ठेवलेल्या आहेत, म्हणजे ते खाण्यासाठी पण मस्त लागतात आणि दिसायला पण ॲट्रॅक्शन दिसतात. म्हणून आहे ना मी जे आडवी कटिंग केली ना ती थोडीशी रुंद ठेवलेली आहे, म्हणजे जी शंकरपाळी आहे ना ती मस्त अशी आपली कट झालेली आहे इथं. तर कट झाल्यानंतर तुम्हाला सांगते बघा. आणि अशा पद्धतीने शंकरपाळी नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की समजेल किती लेरदार आणि मस्त बिस्किटापेक्षाही खुसखुशीत शंकरपाळी तयार होते, बिलकुलही तेलात विरघळत नाही आहे. आता इथं मी कट करून घेतलेली आहे. आता किती जाडीची शंकरपाळी झाली बघा, इथं तुम्हाला दाखवते. आणि आत्ताच तुम्हाला लेअर दिसत असतील किती लेअर आलेले आहेत शंकरपाळीला. आता गरम तेल करून घेतले साईडला मी, त्याच्यामध्ये ह्या शंकरपाळ्या झाऱ्यामध्ये ठेवून मी सोडून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये लगेच कालती घालायची नाही आहे, त्याच्यावरती तेल असं उडवायचं, म्हणजे जे शंकरपाळीचा जो गट्टा आहे तो एक साईडला होत्यात, म्हणजे मोकळ्या होत्या शंकरपाळ्या आपल्या. आणि इथं बघा तुम्हाला दाखवते किती मस्त अशा लेअर पडलेल्या आहेत आपल्या शंकरपाळीला. आणि मंडळी खरं सांगते तुम्हाला, एकदम खुसखुशीत शंकरपाळी बनते. आणि जशी बघा आपण शंकरपाळ्या मैद्यापासून फक्त बनवतो, त्या एकदम अशा पिठाळ पिठाळ लागतात खायला, पण ही शंकरपाळीना थोडासा त्याच्यामध्ये क्रिस्पीपणा पण येतो आणि खाण्यासाठी तेवढ्या टेस्टी अशा लागतात. बिलकुलही कडक चिवट होत नाही आहे. फक्त तेलात सोडल्यानंतर ना ही शंकरपाळी ना स्लो गॅसवरती चांगली फ्राय करून घ्यायची आहे. स्लो गॅसवरती ना फ्राय केल्यानंतर लेयर्स पण मस्त अशा सुटतात आणि बिस्किटासारख्या एकदम खमंग अशा लागतात शंकरपाळ्या.
फक्त कलर आहे ना चेंज करायचा नाही आहे, स्लो गॅसवरती फ्राय करायच्या. जर तुम्ही फास्ट गॅस ठेवता आणि त्या फ्राय करताना तर आतून आहे ना कच्च्या राहतात आणि वरूनच त्यांना लालसरपणा कलर येतो. आता तुम्ही म्हणतात त्या जळल्यात का काय, जळल्या नाही आहे, कॅमेऱ्यावरती तशा दिसतात त्या, पण अशा पद्धतीने स्लो गॅसवरती तुम्ही नक्की फ्राय करून बघा. गॅस बिलकुलही फास्ट करायचा नाही आहे. तर बघा दुसरी बॅच मी सोडलेली आहे, किती लेयर्स आलेले आहेत. फ्राय पण नाही केल्या ते दाखवल्या तुम्हाला मी. आणि फ्राय केल्याच्या नंतर बघा किती लेयर्स आलेले आहेत या शंकरपाळीला. आता सर्व शंकरपाळ्या मी अशाच फ्राय करून घेते. तर काही कमेंट्स अशा आलेल्या आहेत मला की अर्धा किलोचं प्रमाण सांगा. तर मंडळी बघा मी इथं 3 किलोच्या शंकरपाळ्या बनवलेल्या आहेत, म्हणजे माझ्या बनवून सगळ्या 3 किलो झालेल्या आहेत शंकरपाळ्या. तर तुम्ही याच्यापेक्षा कमी बनवायच्या असतील तुम्हाला तर जी सामग्री मी वापरलेली आहे, रवा, तूप, साखर, दूध, हे थोडं कमी कमी वापरायचं. जसं काय अर्धी अर्धी वाटी वापरायचं अर्धा किलोला, म्हणजे तुमचं एकदम परफेक्ट बॅटर तयार होईल पीठ, आणि मग त्याच्या शंकरपाळी तुम्ही बनवू शकता. तर इथं बघा पूर्ण शंकरपाळ्या मी फ्राय करून घेतलेल्या आहे स्लो गॅसवरती, आणि पेशन्स ठेवून ह्या शंकरपाळी फ्राय करायच्या, म्हणजे एकदम मस्त आतपर्यंत शंकरपाळ्या फ्राय होतात. तर तुम्हाला इथं मी एक तोडून दाखवते हाताने, एकदम खुसखुशीत शंकरपाळी तयार झालेली आहे. तर मंडळी आजच्या शंकरपाळीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.